राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
अनेक युवक युवती एका परीक्षेला ते मात्र मुकणार आहेत. एक मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून आपण काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि अजून भाऊ योजना, जी लाडकी भाऊ योजना ही करण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी किती लाडके आहे हे दिसून येत आहे की राज्यामध्ये एकाच दिवशी MPSCची पण परीक्षा आहे, BSc पण ची परीक्षा ही जर ठेवत असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय करताय की एकाच त्या दोन्ही परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी दोन्ही ठिकाणी पैसे भरलेले आणि त्यांना असं सांगण्यात येतोय की आपला सरकार की तुम्ही एकाच परीक्षेला जा. त्यांच्याकडे पूर्ण पॉवर आहे की आम्ही ते शिष्टमंडळ महाराष्ट्राचे आमचे उपाध्यक्ष धनंजय शिंदेसोबत आम्ही शिष्टमंडळ 40 मिनिटं मी स्वतः जाऊन आली. डॉक्टर सुवर्ण खराट यांनी सरळ सरळ सांगितलं की हे होणार नाही. पण ऑलरेडी काही विद्यार्थी मुलांनी ट्विटरवर असं केलेलं आहे की कर्नाटकाचे जे मुख्यमंत्री जर तिथली KDPSCची परीक्षा 8 दिवसांनंतर घेत आहेत तर महाराष्ट्रामध्ये का नाही होत? त्यांचा आम्ही ते पण विचार केला तेव्हा त्यांनी सुवर्ण मॅडमनी सांगितलं की तिथे गणपती नसतो. आता गणपती यायला 7 सप्टेंबर आहे मॅडम. जर 25 ऑगस्टची परीक्षा तुम्ही 1 सप्टेंबरला घेऊ शकतो, पण त्यांनी सरळ सांगितलं की आमचे नियोजन सगळं झालेलं आहे, पेपर हा वाटप झाला आहे, सेंटरवर गेले आहे, सेंटर खाली नाही आहे, शाळा जे असतात त्या गणपतीमुळे बंद असतात आणि आमचं सगळं झालं नियोजन. जी 17 ऑगस्टला आहे ती 40,000 विद्यार्थी बसत आहे आणि 25 ऑगस्टला 2.5 लाख विद्यार्थी बसत आहे MPSCच्या. पण ह्याच वेळेस जी IBPSची परीक्षा आहे तिथे किती असेल म्हणजे आपल्या यामधले जर कॉमन जरी असले तरी 400-500 सुद्धा असेल. अरे 400-500 असे की 5 असो विद्यार्थी ते महाराष्ट्राचेच आहे ना, त्या 4 असो का 500 असो याचा अंदाज तुम्हाला काही माहित नाही. कॉमन काय आहे ते बोलले की आम्हाला त्याचा आम्ही IBPSच्या यांना विचारलं की हे जे कॉमन असेल तर त्याच्यावर आम्ही त्याचा डाटा मागितला, पण त्यावर त्यांचे नियोजन काय हे सरळ त्यांनी काही सांगितलं नाही, त्याच्यावर नियोजन काय होणार आहे काय नाही. पण त्यांनी सरळ बोलले की विद्यार्थ्यांसाठी आम्ही दुसरं म्हणजे डेट पुढे ढकलू शकत नाही तुमच्यासाठी. म्हणजे आयोगांकडून मला एवढंच सांगायचं असते महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना की तुम्ही ह्या दोन परीक्षेमधून एकाच परीक्षेला बसता येते, अशी ही तरुणांची लाडकी योजना म्हणता येईल. धन्यवाद.
आम आदमी पार्टीचं मुख्य ध्येयच आहे की लोकांच्या म्हणजे पूर्ण भारत देशातील नागरिकांचं मूलभूत गरजांकडे लक्ष द्यायचं. आज दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी काय कार्य, काय मॉडेल निर्माण केलेलं आहे हे पूर्ण भारतात नाही तर पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे आणि तोच एजेंडा आम्ही इथे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज विद्यार्थ्यांवर बेरोजगारी ही नेहमी वाढत, कमी न होता वाढत चालली आहे आणि त्यात ही MPSC आणि IBPS ही परीक्षा, त्यासाठी आम्ही इथे म्हणजे जो त्यांच्या परीक्षेसाठी जो सरकारने आयोगाने जी परीक्षा एकाच वेळेस ठेवलेली आहे, म्हणजे थोडा गॅप ठेवून ठेवलेली आहे आणि विद्यार्थ्यांचे त्यामध्ये जे काही नुकसान होणार आहे त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आम्ही आम आदमी पार्टीतर्फे आम्हाला त्या विद्यार्थ्यांचा आक्रोश बघवला जात नाहीये, त्यांची दुखापत आम्हाला बघवली जात नाहीये, म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन लवकरात म्हणजे सक्सेस झालं पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांची एक्झाम त्यांना व्यवस्थितपणे त्या बेरोजगार विद्यार्थ्यांची बेरोजगारी कशी दूर होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.